गेल्या वर्षभरात दाखल मालमत्तेविषयी गुन्हे उघडकीस आणण्याकरिता सर्व पोलीस ठाण्यांचे तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2 मध्यवर्ती गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अहोरात्र अथक परिश्रम घेऊन गुन्हे उघडकीस आणून त्यातील आरोपितांकडून गुन्ह्यातील चोरलेला किमती माल हस्तगत केलाय. त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने एकूण 35,71,997 रुपये किमतीच्या मोटारसायकली एकूण रुपये 15,95,000 किमतीच्या, एकूण किंमत रुपये 58,05,000 किमतीच्या मोटार वाहन, मोबाईल फोन एकूण रक्कम रुपये 3,67,500 किमती रुपये रोख रक्कम एकूण किंमत रुपये 2,53,31,200 रुपये किमतीच्या असं एकूण 3,66,70,697 रुपये किमतीचा मुद्देमाल माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये तसेच CrPC 102(3) प्रमाणे दिनांक 5/1/2024 रोजी समारंभपूर्वक रेझिंग डेच्या दिवशी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या हस्ते दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांना भीष्मराज सभागृह, पोलीस मुख्यालय, नाशिक शहर येथे आयोजित मुद्देमाल वाटप कार्यक्रमादरम्यान सन्मानपूर्वक परत करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थिती फिर्यादीपैकी फिर्यादी सौ दर्शना आढाऊ, सौ स्नेहल यलमल्ले, श्री मंगेश काजे, श्री सुनील यादव, श्री नितीन गवांदे, श्री बापू सूर्यवंशी, श्री कैलास वाघ, श्री पवन शर्मा अशांनी त्यांचे मनोगत व्यक्त करून पोलीस खात्याविषयी आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली आहे. सदर कार्यक्रमास माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 1, माननीय श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 2, श्री चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त, मुख्यालय तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच सर्व पोलीस स्टेशनचे व शाखेचे प्रभारी अधिकारी, मुद्देमाल कारकून व पोलीस अंमलदार आणि ज्या गुन्ह्यातील मुद्देमाल वाटप करण्यात आला आहे त्यातील फिर्यादी व नाशिक शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
2 जानेवारी ते 8 जानेवारी या दरम्यान रेझिंग डे साजरा केला जातो. त्या अनुषंगाने गुन्ह्यातील फिर्यादींना त्यांचा गुन्ह्यात चोरी झालेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर यामध्ये गेल्या वर्षी दाखल असलेल्या गुन्ह्यांमधील जवळपास 104 गुन्ह्यातील मुद्देमाल आज आपण फिर्यादींना परत केलेला आहे. यामध्ये 34 गुन्ह्यातील सोनं, 34 गुन्ह्यातील मोटरसायकली, कार, मोबाईल आणि रोख रक्कम अशा वेगवेगळ्या प्रकारचा मुद्देमाल आज या ठिकाणी फिर्यादींना परत करण्यात आले. त्याची एकूण रक्कम 3 कोटी 66 लाख रुपये इतकी आहे.
माझं नाव राजेंद्र नामदेव माळी. मला इतर भद्रकाली पोलीस स्टेशनवर मला मला देव मिळाले आणि सगळ्यात पहिले चोरीची मोठी बातमी भाऊंनीच माझी परिस्थिती केलेली आहे की बा माझे सगळे वस्तू भेटावं म्हणून.
इरफानभाई पठाण नाव त्याचं न्यूजवाल्यांचं, त्यांनी लय मोठं माझं लय मोठं काम केलं. त्याच्याबद्दल मला देव बी भेटले आणि पोलिसांनी चांगलं सर्व केलं, मला मदत केली त्यांनी. आणि आता त्यांनी फोन केलेला होता मला की मला बा तुमचे देव मिळणार, तुम्ही साहेबांच्या हाताने भेटतील.
मैं रतन चौधरी, सागर स्वीट संचालक। अपने ऑफिस में घरफोड़ी हुआ था 35 लाख की। उसमें से गंगापुर पुलिस स्टेशन हदीद में अपना दुकान है। पुलिस ने बहुत अच्छा सपोर्ट किया, बहुत मतलब उसको आरोपी को अपना इधर से यूपी से पकड़ के लाया। अपना स्टाफ ही था, उसने घरफोड़ी किया था, लेकिन बहुत अच्छा सहकार्य मिला। यानी खूब अच्छा लगा कि पुलिस वालों का साथ अपना अच्छा है, तो इसको बहुत बढ़िया करके दिया। धन्यवाद।
आज आपको कितना पैसा वापस मिला?
27,70,000 रिटर्न मिल गया।
ऐसा लग रहा था कि पैसा मिलेगा नहीं मिलेगा?
मैं जब घरफोड़ी हुआ तब समझा था कि अभी मिलने वाला नहीं है, कौन आरोपी है, कौन क्या है, लेकिन पुलिस के संबंध से और सब सपोर्ट अच्छा अच्छा एकदम मिल गया था। कैमरे से, फुटेज से, सीसीटीवी फुटेज से भी काम हो गया अपना, हो गया था अच्छा।
क्या बोलेंगे पुलिस को आप?
पुलिस को धन्यवाद देना चाहता हूँ कि ऐसा सपोर्ट हमेशा करते रहिए। ठीक है।